मी Bhimrao Kadale Patil BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी सुरुवात. बीड जिल्ह्यामध्ये जे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण आहे हे दिवसेंदिवस ह्याच्यामध्ये म्हणजे गाजतच चाललेलं आहे. हे प्रकरण जे आहे गुंतागुंतीच ठरत चाललेलं आहे. या प्रकरणामध्ये म्हणजे एकंदरीत आपण पाहिलं की नऊ डिसेंबरला संतोष देशमुख यांचं अपहरण झालं, हत्या झाली. या प्रकरणामध्ये अनेक राजकारणी आले, अनेक गाजावाजा झाला, अनेक चर्चा झाला, गोंधळ झाला, हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. त्यातच आता सुप्रिया सुळे यांनी देखील या प्रकरणात उडी घेतलेली आहे. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे चर्चेला. काल सुप्रिया सुळे यांनी जी भेट घेतली त्याच विषयाची आजची चर्चा सुरू करणार आहे. तर चर्चा चालू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. नऊ डिसेंबर म्हणजे सहा डिसेंबरला एकंदरीत पवनचक्कीला खंडणी मागण्यावरून वादविवाद झाला. यामध्ये संतोष देशमुख तसेच काही ग्रामस्थांनी विष्णू चाटे, सुदर्शन घुले, सांगळे, महेश केदारे आणि प्रतीक घुले यांना मारहाण करण्यात आली. त्याचा राग मनात धरून नऊ डिसेंबरला संतोष देशमुख याचं याचं अपहरण करण्यात आलं आणि या अपहरणामध्ये त्याचा बेरहमीनं असा खून करण्यात आला. सदर प्रकरण हे बीड जिल्ह्यापासून मंत्रालयापर्यंत पोहोचलं, अधिवेशनामध्ये पोहोचलं. अधिवेशनामध्ये सदर प्रकरणाचा गाजावाजा झाला, सगळ्या चौकशा सुरू झाल्या. परंतु ह्या चौकशा सुरू करण्यामागं सगळ्यात मोठा हात होता तो म्हणजे भारतीय जनता पक्षाचे बीड जिल्ह्याचे आमदार सुरेश धस. सुरेश धसांनी हे प्रकरण धसाला लावलं. तसंच सुरेश धस यांनी या प्रकरणामध्ये नवनवीन आरोप केले, अनेक काय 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 खुलासे केले. धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला. राजीनाम्यामध्ये धनंजय मुंडे यांनी राजीनामा अद्याप तरी दिला नाही, परंतु धनंजय मुंडे यांचे वेगवेगळे प्रकारचे घोटाळे बाहेर काढले. बीड जिल्हा <clears throat> मध्ये जे काय कामं झाली त्या कामांचा घोटाळा बाहेर काढला. तसंच कृषी मंत्री असताना कृषी विभागाला पीक विम्यामध्ये जो घोटाळा झाला तो देखील धन सुरेश धस यांनी हा घोटाळा बाहेर काढला. तसंच जिल्हा नियोजन मंडळाच्या ज्या समिती असते त्याच्या त्याच्या जो निधी वाटप असतो त्याच्यात देखील जो झालेला घोटाळा तो सगळा सुरेश धसांनी घोटाळा बाहेर काढला.
आणि अगदी या आरोपींना मोका देखील लावण्यात आला. त्यामागे देखील सुरेश धसांची महत्वाची भूमिका राहिली. तसाच जे आका, मोठा आका जो मानला जातो तो म्हणजे वाल्मिक कराड. या वाल्मिक कराडची दहशत परळीमध्ये एवढी भयानक होती की या ठिकाणी चालणारे सगळे व्यवसाय देखील या माणसामुळे चालायचे. तसंच जे बीड जिल्ह्याचं जे पालकमंत्री आहे ते पालक तत्व देखील भाड्यानं वाल्मिक कराड घ्यायचा आणि या जिल्ह्याला पोलीस अधीक्षक असू द्या, जिल्हाधिकारी असू द्या, कुणालाही बसवायचं म्हणलं तर अगोदर वाल्मिक कराडची भेट घे घेतल्या जायची. अशा परिस्थितीमध्ये अशा माणसाला देखील मोका लावण्याचं काम हे सुरेश धसांनी केलं. परंतु सुरेश धस यांनी पाठीमागच्या काळामध्ये जे धनंजय मुंडे यांची भेट घेतली आणि ही भेट झाल्याची जेव्हा चर्चा आल्या तेव्हा त्यांनी सांगितलं की सुरुवातीला मी भेटच नाही घेतली, परंतु ज्या वेळेस भारतीय जनता पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं की आम्ही धनंजय मुंडेच्या बंगल्यावरती मी धनंजय मुंडे सुरेश धस साडेचार तास बसलो होतो, साडेचार तास चर्चा केली. त्यावेळेस मात्र सुरेश धसांनी कुठंतरी सांगितलं की आमची झाली चर्चा पण एवढ्या वेळ झाली नाही, वीस ते पंचवीस मिनिटं झाली असं सांगितलं आणि संशयाची पाल सर्वांच्या मनात चुकचुकली. सुरेश धस यांनी आपली सेटलमेंट करून घेतली धनंजय मुंडेंकडे, काहीतरी आर्थिक ठरलं असेल, पैसे बिशे एवढे देतो तेवढे देतो, तसंच अजून काय ठरलं असेल. हे कधी झालं ज्या वेळेस महादेव मुंडे यांच्या प्रकरणाला सुरेश धसांनी हात घातला आणि मोठ्या आकाचा छोटा आका म्हणजे वाल्मिक कराडचा मुलगा ह्याच्यामध्ये आहे असं ज्या वेळेस सांगितलं त्यावेळेस मात्र धनंजय मुंडे यांची भेट घेतली आणि अंतर्गत गाठीभेटी जाऊन ठरलं. यावरती मराठा समाजातल्या अनेक तरुणांची विविध प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळाल्या. तसंच तसंच मनोज जरांगे पाटील यांनी देखील सुरेश धसांवरती टीका केली, विश्वासघाताची टीका केली, हे मात्र तेवढंच खरं आहे. परंतु आता सगळ्यांना वाटलं की सदर संतोष देशमुखाचं जे प्रकरण आहे हे आता शांत होईल असं वाटलं. धनंजय मुंडेंना देखील वाटलं की आता सुरेश धस मॅनेज केलाय, आता हे प्रकरण शांत होईल. परंतु काल सुप्रिया सुळे, <coughs> जितेंद्र आव्हाड, बाप्पा सोन बजरंग बाप्पा सोनवणे या सगळ्यांनी संतोष देशमुख यांच्या घरी जाऊन भेट घेतली आणि <clears throat> तिथं मात्र मोठ्या मोठ्या इतर अजून सुद्धा प्रकरणं निघली. म्हणजे धनंजय देशमुख यांनी देखील पोलिसांचा जो तपास आहे तो योग्य दिशेने चालला नाही असं देखील सांगितलं. या ग्रामस्थांनी देखील विविध तक्रारी ह्या सुप्रिया सुळेंकडे मांडल्या. त्यामध्ये शिवराज देशमुख यांनी देखील आपलं म्हणणं मांडलं की हे सगळं माहिती होतं त्यांना जे काय घडलेलं, परंतु पोलीस हा तपास वेगळ्या दिशेला घेऊन जात आहेत असं देखील त्यांनी सांगितलं. यावेळेस सुप्रिया सुळे यांनी असं सांगितलं की सुरेश धसांनी जरी सेटलमेंट केली असली तरी मी मात्र सदर प्रकरणी सेटलमेंट करणार नाही. हे प्रकरण धसाला जाईपर्यंत, या लोकांना फासावर जाईपर्यंत आम्ही प्रकरण हे सोडणार नाही असं एकंदरीत सुप्रिया सुळे यांनी सांगितलं. म्हणजे या प्रकरणामध्ये <clears throat> सुरेश धस आउट आणि सुप्रिया सुळे इन असंच म्हणता येईल. म्हणजे सुप्रिया सुळे कुठंतरी या प्रकरणामध्ये आता शिरलेले आहेत, त्याच्यामुळे सदर प्रकरण हे शांत राहील असं एकंदरीत वाटत नाही. या प्रकरणामध्ये अजून नवनवीन खुलासे हे समोर येतील, परंतु एवढंच की सुरेश धस यांची जी काय वजन होतं, यांचं जे काय किंमत होती, सुरेश धस हे जे मराठा समाजाचे मराठवाड्यातले नेते जे होऊ लागले होते ते मात्र त्यांचं एकंदरीत संपल्याचं दिसून येत आहे. आणि सदर प्रकरणी मात्र सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड, बाप्पा बजरंग बाप्पा सोनवणे, संदीप क्षीरसागर अशा लोकांनी हात घातला आणि हे प्रकरण दबणं कठीण झालेलं आहे असंच एकंदरीत म्हणता येईल. तर आज एवढंच, म्हणजे येणाऱ्या काळात देखील संतोष देशमुख यांच्या यांना न्याय मिळावा हेच देखील आपल्या सर्वांकडून आमची देखील अपेक्षा. तर आज एवढंच. कॅमेरामन आकाश, मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.